कशाकरिता प्रगट झाले, कोणाकरिता प्रगट झाले, तर ते त्यांनी Maharaj प्रल्हादाकरिता प्रगट झाले. म्हणून तोच अंबरीश आणि प्रल्हादाच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाला. प्रल्हाद त्या ठिकाणी Maharaj सामान्य नाही, भगवंताचा प्रिय असणारा भक्त आहे. हिरण्यकश्यपू मोठा उन्मत्त झाला होता. का उन्मत्त झाला, कशामुळे उन्मत्त झाला? हा, त्यानं तपश्चर्या केली म्हणून तपश्चर्येचाही उन्माद प्राप्त होत असतो Maharaj. माणसाच्या जीवनात तपश्चर्या आली की तपश्चर्येचं लोक भांडवल करतात. हा, तपश्चर्येचं भांडवल करतात बरं. एका मोठ्या माणसाच्या तोंडून मी ऐकलं बरं Maharaj, तुम्हाला सांगतो. थोडं झालं की सांगायचं आम्ही हा अशा पद्धतीने राहिलो, अमक्या क्षेत्रात राहिलो, एक पोळी खाऊन राहिलो, अमुक त्यांनी फलानं केलं, एवढे कष्ट काढले, झोपलोच नाही, एवढं वाचलं, एवढं पाठांतर केलं. अरे लोकांकरता केलं का तुझ्याकरता केलं? सगळ्यात महत्वाचा विचार आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या, लोकांवर उपकार करण्याकरिता केलं की स्वतः मुक्त होण्याकरिता केल्या? सगळ्यात आधी मला सांगा, लोक क्षेत्रात जाऊन त्यांनी साधना करतात किंवा अध्ययन करतात, हे अध्ययन लोकांकरता करायचं का स्वतः करता करायचं? बरं जाऊ द्या, लोकांना मुक्त करणं महत्वाचं का स्वतः मुक्त होणं महत्वाचं? स्वतः मुक्त होणं. मग स्वतःची मुक्ती बाजूला ठेवली, लोकांची मुक्ती, लोकांना मुक्त करण्याकरिता प्रयत्न केले, लोक मुक्त होतील का? जो स्वतःच मुक्त झाला नाही, ज्याला स्वतःलाच मोक्ष कशाला म्हणतात माहित नाही, आणि जो लोकांच्या समोर मोक्ष सांगण्याकरिता निघाला त्याला लोकांना मोक्ष देता कसा येईल? <coughs> म्हणून फक्त केलेल्या तपश्चर्येचं भांडवल झालेलं आहे. आणि हे स्वतःचं आत्मचरित्र लोकांच्या समोर सांगायचं, मी असं केलंय, मी एवढं शिकलोय, मी अमुक त्यांनी केलेलं आहे. अरे तू तुझ्याकरता शिकला बाबा, लोकांना त्याचं काय? लोकांना तू तेव्हा सांगावं जेव्हा त्यांनी Maharaj स्वतः तू तृप्त व्हावं. आपण जेवून जेवावी लोका आणि संतर्पण करी तुका. आधी आपण पोटभर जेवावं आणि मग दुसऱ्याला सांगा. विमानात प्रवास करत असाल ना तर त्यावेळेला ते सूचना सांगणारे असतात बघा, मध्यभागी 2-3 ठिकाणी उभे राहतात आणि सूचना सांगतात. ऑक्सिजनचं प्रमाण जर कमी झालं तर वरतून ते ऑक्सिजनचं मास्क येईल आणि ते अशा पद्धतीने लावायचं, असं अमुक करायचं, हे सगळं सांग. पण त्याच्याबरोबर एक सूचना सांगितली जाते, आधी आपल्या स्वतःची तरतूद करून घ्या आणि मग दुसऱ्याची मदत करा. स्वतःला जर आधी तरतूद करून घेतली नाही, दुसऱ्याला मदत करायला गेला तर तोही मरेल आणि तोही मरशील. म्हणून आधी स्वतःची तरतूद करून घ्या, मग दुसऱ्याला त्यांनी Maharaj मदत करण्याची तयारी ठेवा. आधी स्वतः मुक्त व्हा आणि मग जगाच्या मुक्तीचा विचार करा. पण भांडवल करू नका, ते स्वतः करतायत. साधना स्वतः करता असावी, ही कथा स्वतः करता असावी. स्वतः करता जेव्हा कथेचा स्वीकार कराल तेव्हा लोकांच्या मनात बसेल, तेव्हा लोकांना रुचेल, पचेल. लोकांकरता जर सांगण्याचा प्रयत्न करत असाल तर लोकही कोरडेच राहतील आणि आपणही कोरडेच राहू.
हे महत्वाचंच आहे. पण कथा स्वतः करता, तुकोबारायांचं चरित्र आता तुम्हाला ऐकायचंय, तुमच्याकरता नाही. हा, हे मी सांगतोय माझ्याकरता, माझं तयार ताजं होण्याकरिता, मला त्यांच्याकडे पाहून जीवन जगता यावं म्हणून. ही जर भावना माझ्या पोटात असेल तर ती आपोआपच समोर रुजेल. हा, कारण समोरच्यांना रुजवायची गरज पडत नाही, आधी आपल्या पोटात रुजली पाहिजे. हा, आनंदाची पुष्टी अंगी आणि श्रोते संगी उद्धरती. स्वतःच्या अंगात जर आनंदाची पुष्टी असेल तर श्रोते सहजच उद्धरून जातील Maharaj. हा त्यातला भाव आहे. म्हणून स्वतः करता आधी हे करावं. हा, म्हणून अशा पद्धतीने त्यांनी Maharaj हा संतांचं चरित्र मोठं विलक्षण आहे, ते आपल्या पोटात उतरण्यासारखंच आहे, उतरून घ्यावं. आपण प्रसंग पाहत होतो हिरण्यकश्यपूचा. हा हिरण्यकश्यपू हा मोठा दुराचारी आहे, तो त्यांनी त्रासदायक आहे. का त्रासदायक झाला, मोठी तपश्चर्या त्यानं केली, या सगळ्या गोष्टी आहेत. पण का केली तपस्या? त्याचा भाऊ मारला Maharaj, त्याचं नाव होतं हिरण्याक्ष. आणि हा हिरण्याक्ष त्या अग्नी मारला, भगवान विष्णून वराह रूपात येऊन मारला. हिरण्याक्ष मारल्यानंतर त्यांनी Maharaj उद्विग्न झाला हिरण्यकश्यप. त्याचं प्रेत समोर पडलेलं होतं आणि प्रेत समोर पडलेलं असताना त्या हिरण्याक्षाची बायको रडत होती, याची आई रडत होती. आणि दोघी आकांत करत होते. आणि हा हिरण्यकश्यपू समजून सांगत होता, रडू नका. कोणाकरता रडता? ज्याच्याकरता रडता आहात तो तर तुमच्या समोर आहे, त्याचं प्रेत तुमच्या समोर, त्याचं शरीर तुमच्या समोर आहे, तुम्ही रडता आहात. हा, हे तर तुमच्या समोरच आहे ना. आत्म्याकरता जर रडत असाल तर आत्मा मरतच नाही, आत्मा अमर आहे. वेदांत सांगायला लागला Maharaj. याला कोणता वेदांत म्हणतात माहिती आहे? याला आसुरी वेदांत म्हणायचं. कोणता वेदांत म्हणायचं? आसुरी वेदांत. हा फक्त सांगण्यापुरताच असतो, जो आत उतरलेला नसतो. आमचे भाऊ याला आसुरी वेदांत म्हणायचे. भाऊ म्हणजे वैकुंठवासी पंढरीनाथ Maharaj देवकर, हा, जे त्या ठिकाणी Maharaj फार अप्रतिम असणारा वेदांत सांगत होते. बरेच लोक त्यांच्याकडे वेदांताच्या प्रक्रिया शिकून त्यांच्याकडे ऐकून त्यांचे गुरु झाले. हे महत्वाचंच आहे Maharaj. फार जुने आहेत Maharaj ते, गुरुजींकडे शिकले. 1958 पासून 1970 पर्यंत गुरुजींकडे श्रवण करता होते भाऊ, 58 पासून. आणि ते पण पळून गेले होते घरातून, मेहकरीतून. त्यांचं गाव मेहकरी होतं. हा, घरचे लोक पाठवित नाहीत म्हणून भानदास पालवे नावाचे गृहस्थ त्यांचे मित्र होते, दोघ जण पळून गेले मेहकरीतून आणि पंढरपुरात 4 महिने राहिले चातुर्मासाला. घरी पत्र नाही, परत काही निरोप नाही, काही तार नाही, काही कुठे गेला माहीतच नाही. आणि तिथे जाऊन अध्ययन केलं, गुरुजींकडे अध्ययन केलं. दर वाक्याला गुरुजी म्हणायचे, घडीभर बोलले की म्हणायचे गुरुजी म्हणायचे, गुरुजी म्हणायचे. अरे ज्याने गुरुजींच्या मुखातून अमृतानुभव ऐकला त्याला दुसऱ्याचं शिष्यत्व पत्करायची काय गरज पडेल Maharaj? महत्वाची गोष्ट आहे, कारण ज्ञानेश्वरस्तु भगवान अवतीर्ण एव. गुरुजी सामान्य नाहीत, गुरुजी म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानोबाराय आहेत. ज्ञानोबारायाच गुरुजींच्या रूपानं प्रगट झाले होते.
म्हणून त्यांनी Maharaj त्यांचा वेदांत खरा जो पोटातून अंतकरणातून बाहेर आलेला आहे, म्हणून तो आसुरी नाही. आसुरी वेदांत फक्त इथून वर असतो ना, त्याला आसुरी वेदांत म्हणायचं. याला माहित आहे शरीर नश्वर आहे, याला माहित आहे आत्मा अमर आहे, आणि तरी सुद्धा त्यांनी Maharaj भगवंताशी वैर करतोय, तरी सुद्धा दुराचार करतोय, यज्ञ मोडून टाका म्हणतोय, गोमातेची हत्या करा म्हणतोय, ब्राह्मणांचा छळ करा म्हणतोय, भक्तांचा छळ करा म्हणतोय, भक्त शेंडीवाला दिसला की कापा, ही त्याची त्यांनी भूमिका होती. लक्षपूर्वक ऐका. हा गंध लावणारा कोणी दिसत नव्हता त्याच्या राज्यात, तो म्हणायचा मीच देव आहे आणि माझंच नाव घ्यायचं. असा वेदांत सांगणारा एवढा वाईट वागू शकतो काय? हा महत्वाचा विचार आहे. वेदांत सांगणारा मनुष्य अहंकारी असू शकतो काय? वेदांत अहंकार वाढवण्याकरिता आहे की वेदांत अहंकार घालवण्याकरिता आहे, हेच अजून लोकांना कळालं नाही. तुमच्या लक्षात येतंय ना? अरे वेदांत अहंकाराचा नाश करण्याकरिता आहे. लोक त्याच वेदांताला अहंकारानं सांगण्याचा प्रयत्न करतात. मी सांगू शकतो, मला सांगता येतं, मी अमुक आहे. हा असं होता कामा नाही, पण असं घडतंय. याला कारण युग आहे. युग परत्वे युगाचा महिमा आहे Maharaj. या युगामुळेच या सगळ्या गोष्टी घडतायत. हा माणसाजवळ शालीनता असावी, माणसाजवळ लवचिकता असावी, सगळ्यांच्या समोर वाकण्याची क्षमता असावी, हे वेदांताचं फळ आहे. वेदांत म्हणजे काय? सगळ्या माणसा माणसात देव पाहायला मिळावा, हा सगळ्यात मोठा वेदांत आहे. वेदांत बांधला की तो सगळ्यांमध्ये देव पाहतो, फक्त माणसात पाहतो नाही, प्राणी मात्रात पाहतो. जे जे भेटे भूत ते ते माने जे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाणं माझा. आणि हेच वेदांताचं तत्व आहे आणि हीच खरी भक्ती आहे. हा त्यातला भाव आहे. तो त्याच्या भावजाईला आणि त्याच्या आईला सांगत होता आत्मा अमर आहे, पण एवढा बिघडला होता Maharaj. मग आता त्यानं अत्याचार करायला सुरुवात केली, तपश्चर्या केली मोठी. मला सगळं चरित्र त्याचं सांगायचं नाही, हा पण त्याच्या घरात तुकोबरायांचं प्राकट्य झालं म्हणून सांगतोय, कारण तिथेच तुकोबाराय दुसऱ्यांदा प्रगट झाले. आणि मग त्या ठिकाणी Maharaj तपश्चर्या करण्याकरिता गेला. नारदजी आणि तुंबरू तिथे त्यांनी ओम ब्रह्मदेवाय नमः त्यानं म्हणायला सुरुवात केली की हे दोघे जण पाखराच्या रूपात गेले होते. ओम नमो नारायण त्यांनी म्हणायला सुरुवात केली. आणि मग हा रागावला, यानं हातात धनुष्य घेतला, पाखरांना मारण्याचा प्रयत्न केला. पाखरं या फांदीहून त्या फांदीवर उडून जाऊ लागले. त्यांचा पाठलाग करत करत निघाला आणि पुन्हा त्याच्या राज्याजवळ आणून सोडून दिला. पाखरं निघून गेले. मग त्याला वाटलं सूर्यास्त झालेला आहे, आता काय करावं, परत जंगलात जाण्यापेक्षा आजच्या दिवस घरी थांबावं, उद्या जावं. म्हणून घरी थांबला. त्याच्या पत्नीने, तिचं नाव होतं कयाधू, या कयाधून विचारपूस केली, अहो तुम्ही तपश्चर्या करण्याकरिता गेला होतात, लगेच कसे काय घरी आले? मग त्यानं संपूर्ण वृत्तांत तिच्या हट्टामुळं सांगितलं. आणि मग त्याच्या मुखातून सहजच नारायण नाव बाहेर पडलं. Maharaj नारायण नाव सहजासहजी मुखातून बाहेर पडत नाही, कोणी पण नारायण नारायण म्हणत नाही. म्हणून नारायण नाव हे माणसाला जीवनमुक्त करणार आहे. मी सांगतो असं नाही, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्हाला जीवनमुक्त व्हायचंय कोणत्या माध्यमातून? नारायणाच्या नावानेच हो Maharaj. त्यांनी Maharaj सगळ्या जगाला
नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
नारायण नामे होवो जीवन मुक्त.
नारायण नामे होऊ जीवन मुक्त. नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
नारायण नामे होऊ जीवन मुक्त. नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
कीर्तनी अनंत गाऊ गीती, कीर्तनी अनंत गाऊ गीती, हे कीर्तनी अनंत गाऊ गीती, नारायण नामे हो जीवन मुक्त.
नारायण नामे
होऊ जीवन मुक्त.
कीर्तनी अनंत
गाऊ गीती, कीर्तने अनंत गाऊ गीती,
कीर्तनी अनंत गाऊ गीती.
नारायण नामे हो जीवन मुक्त. नारायण नामे हो जीवन मुक्त.
नारायण नामे हो जीवनमुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीते. नारायणाच्या नावानं माणसाला जीवनमुक्त होता येतं, म्हणून भगवंताच्या नारायण नामाचं कीर्तन करावं आणि अनंत असणाऱ्या परमात्म्याला गीतांमधून गावं, हा त्यातला भाव आहे. म्हणून नारायण नावाचं त्यांनी पारायण त्या पाखरांनी केलं. याच्या मनात नारायण शब्द त्यांनी Maharaj हा ठसावला गेला. त्याची पत्नी कयाधू नारायणाची भक्त आहे, ती नारायणाचं स्मरण करते आहे, याच्या मनामध्ये नारायण नारायण सारखं चालू आहे. अशा वेळेला दोघांचा समागम झाला. सूर्योदय झाला, तो सुचिरभूत होऊन त्या अग्नी Maharaj हा तपश्चर्या करण्याकरिता निघून गेला. तपश्चर्येकरिता गेला, ब्रह्मदेवाची तपश्चर्या करतोय. ब्रह्मदेव त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झाले. इकडे त्यांनी त्याची पत्नी कयाधू गर्भवती आहे. गर्भवती असतानाच इंद्र तिला पळून घेऊन जाऊ लागला. मग त्या ठिकाणी नारदजी आले. नारदांनी थांबवलं, म्हणे मूर्खा कोणाला घेऊन जातोस? दुसऱ्याची बायको पळून नेणं काही चांगली गोष्ट असते का Maharaj? याला आतताई म्हणा. जो दुसऱ्याची बायको पळून नेतो, जो लहान मुलांचा घात करतो, जो गोमातेची हत्या करतो, जो घर जाळतो दुसऱ्याचं, हे सगळे आतताई लोक आहेत. आणि आतताईला पूर्वीच्या काळामध्ये धर्म मर्यादेत बेरोकठोक मारण्याचा अधिकार होता Maharaj, मारूनच टाकायचा. आतताई वधारहण हा भागवतातलं वर्णन सांगतोय. म्हणून पूर्वीच्या काळात अशा आतताईंना मारून टाकलं जायचं. आता तसं नाही, आता धर्माचा कायदा नाही, आता आपण अनेक कायदे त्यांनी, आता आपण वेगळ्या पद्धतीचा कायदा पाहतो.
काही देशांमध्ये आहे ना Maharaj असं, स्त्रियांवर जर अत्याचार होत असतील ना, दुसरा दंड नाही, डायरेक्ट फाशी. आपल्याकडे कितीतरी दिवस पडून राहते Maharaj फाशी. मोठे मोठे नेते मारून टाकले, पण अजून ते मारणारे जिवंत आहेत, त्यांना फाशा त्या Maharaj झालेल्या आहेत, पण अजून त्यांना फाशी दिली नाही. त्याचं कारण आपला कायदा आहे. असू द्या, कायद्याच्या विरोधात कशा करता बोललं पाहिजे. हा कायदा आहे, आपण त्या ठिकाणी ठीक आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण निदान आपण डोळस असलं पाहिजे, हे तेवढंच महत्वाचं आहे Maharaj. म्हणून पूर्वीच्या काळातले जे कायदे होते ते सरळ सरळ होते Maharaj. छत्रपतींच्या काळामध्ये कडेलोट केले जात होते, माहिती आहे ना तुम्हाला. मोठ्या कड्यावरून फेकून दिलं जात होतं, त्याच्याकडून अपराध झाला की कडेलोट केली जात होती. हा दुसऱ्याची पत्नी हा पळून नेतोस इंद्रा, अरे तू देवांचा राजा आहेस, तुला लाज वाटली पाहिजे, सोड इथेच. ती भगवत भक्ताची आई आहे, हा तिच्या उदरामध्ये भगवंताचा भक्त मोठा होतोय, असं ज्या वेळेला सांगितलं इंद्र घाबरला आणि घाबरल्यानंतर तिथेच कयाधूला सोडून दिलं Maharaj. नारदांच्या आश्रमात कयाधू राहू लागली आणि तिथेच कयाधू प्रसूतही झाली, तिला मुलगा झाला. या हिरण्यकश्यपूला पहिले तीन मुलं आहेत Maharaj, ल्हाद, अनुल्हाद, उल्हाद, आणि हा चौथा मुलगा झाला, त्याचं नाव ठेवलं प्रल्हाद. हा प्रल्हाद जन्माला आला आणि प्रल्हादाचं प्राकट्य झालं. इकडे हिरण्यकश्यपूची तपश्चर्या पूर्ण झाली आणि ती पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी Maharaj तो पुन्हा आपल्या राज्यात आला. तो उन्मत्त झाला, त्यानं घोषणा करून टाकली, नाव घेऊन इथे देवाचे हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. नारदजी कयाधूला त्या मुलासहित घेऊन आले. नारदांनी सांगितल्यानंतर त्याचा विश्वास बसला, त्यानं मुलाचा स्वीकार केला, त्याला आनंद वाटला. मुलगा लहानचा मोठा होऊ लागला प्रल्हाद. या प्रल्हादाला शाळेत पाठवलं. शुक्राचार्यांची दोन मुलं होती, शंड अमर्क, आणि त्या दोनही त्यांनी मुलांनी याला हाना मारा तोडा झोडा शिकवायला सुरुवात केली. त्याला ते आवडलं नाही. मग तो त्यांनी त्या दैत्य बालकांना भगवंताच्या भक्तीचा उपदेश करू लागला. श्रवणम कीर्तनम स्मरणम विष्णुपाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, हे भगवंताचं भजन करायला शिकवू लागला. आणि हे हिरण्यकश्यपूला कळालं. त्यानं प्रल्हादाला मारवण्याचा प्रयत्न केला. त्यानं कड्यावरून फेकून दिलं काय, त्यानं समुद्रात टाकून दिलं काय, त्यानं हत्तीच्या पायाखाली दिलं काय, त्यानं अनेक प्रकारानं उकळत्या तेलात टाकलं काय, त्यानं अग्नीनं जाळण्याचा प्रयत्न केला प्रल्हादाला, पण अग्नी जाळी तरी नजळे प्रल्हाद, अशी अवस्था निर्माण झाली. आणि मग एक दिवशी रागावूनच बोलावलं Maharaj प्रल्हादाला, हा प्रल्हादा सांग तुझा देव कुठं आहे, हा कुठे दडला सांगतो. म्हणलं येरू म्हणे काष्टी पाषाणी सकळ कोपुनिया पिता बोले प्रल्हादासी, आणि सांग ऋषिकेशी कोठे आहे, कुठे आहे तुझा देव. त्यानं सांगितलं काष्टी पाषाणी सकळ सगळीकडे गच्च भरलेला आहे, त्याच्या वाचून ठावच शिल्लक नाही, सगळ्या कणाकणात गच्च भरलाय. मग विचारलं सांग या खांबात आहे का? हो म्हणे खांबात पण आहे. हा रागावला, उन्मत्त होऊन त्यांनी उभा राहिला आणि यानं खांबावर लात मारली Maharaj. खांबावर लात मारल्यावर कडकड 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 आवाज झाला, खांब दुभंगला आणि खांबातून प्रत्यक्ष परमात्मा प्रगट झाला.
स्तंभी नारायण प्रगटला, स्तंभी नारायण प्रगटला.
स्तंभी नारायण प्रगटला, स्तंभी नारायण प्रगटला.
खांबावरी लात मारिली दुर्जने, खांबावरी लात मारिली दुर्जने.
स्तंभी नारायण प्रगटला, स्तंभी नारायण प्रगटला, स्तंभी नारायण प्रगटला.
नरसिंह भगवान की जय.
भगवान की जय.
खांबावर लात मारल्यावर भगवान गुरगुराट करत प्रगट झाले. मस्तक सिंहाचा आहे, शरीर मानवाचा आहे. भगवंतानं त्यांनी हिरण्यकश्यपूला पाहिलं, तो देवावर आक्रमण करून गेला. दोघांचं युद्ध झालं. हिरण्यकश्यपू फाडून भगवंतानं फेकून दिला. प्रल्हादाला त्यांनी भगवंतानं सांभाळलं, प्रल्हादाला मांडीवर घेतलं, भगवान त्याला चाटू लागले, त्याला वरदान माग म्हणू लागले. त्यानं त्यांनी Maharaj कोणाकडे कधीच काही मागायची इच्छा होऊ नये असं वरदानही मागितलं. हिरण्यकश्यपूचा उद्धार हा भगवंताच्या हातानं अशा पद्धतीने झाला. आणि मग प्रल्हादजी त्यांनी राजे झाले. प्रल्हाद राजा झाल्यानंतर प्रल्हादानं धर्ममय असणार अशा पद्धतीने सुतलाचं राज्य केलं. हे राज्य करत असताना या प्रल्हादाला त्यांनी Maharaj दत्तात्रय भगवंताची भेट झाली नर्मदेच्या काठावर. आणि दत्तात्रय भगवंतांकडून त्यांनी Maharaj भगवंताचे अनेक प्रकारचे चरित्र ऐकायला मिळाले. त्यानंतर त्यांनी Maharaj धर्माचा बोध प्राप्त झाला आणि अतिशय आनंद अशा पद्धतीने प्राप्त झाला. दत्तात्रयाची आणि प्रल्हादाची भेट झाली असा उल्लेख भागवतात आहे Maharaj. म्हणून अशा पद्धतीनं हे चरित्र प्रल्हादजी महाराजांचं आपण पाहिलं.